नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंकलगी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेतील मल्लिकार्जुन माळी सेवानिवृत्त जंगी सत्कार सोहळा. अंकलगी गावातील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे ज्येष्ठ व लोकप्रिय शिक्षक मल्लिकार्जुन माळी यांनी 28 वर्षाची अखंड व निष्ठेची सेवा बजावल्यानंतर आज शिक्षक पदावरून सेवानिवृत्ती स्वीकारली. त्यांच्या सन्मानार्थ गावातील ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक, सामाजिक कार्यकर्ते व शाळेच्या शिक्षक वर्गानं मिळून जंगी सत्कार सोहळ्याचं आयोजन केले. हा कार्यक्रम गावात मोठ्या उत्साहात पार पडला. सन 1997 साली शिक्षकी पेशात पदार्पण केलेल्या मल्लिकार्जुन माळी सरांनी आपल्या सेवा काळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला. केवळ पुस्तकापुरते शिक्षण न देता संस्कार, शिस्त, चारित्र्य व सामाजिक जाणीव यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले. त्यांच्या मेहनतीमुळे व मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन समाजात आपले स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले. गावात शैक्षणिक वातावरण निर्माण करून ग्रामविकासातही त्यांनी मोलाचा वाटा उचललाय. सत्कार समारंभात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून आपल्या प्रेमळ भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे माळी सर व त्यांच्या पत्नीचा केलेला पारंपरिक पोशाखातील सत्कार होता. त्यांना फुलहार, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली होती. यामध्ये शैक्षणिक विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी उपस्थित राहून माळी सरांचा विशेष सत्कार केला. माळी सरांनी आपल्या भाषणात सांगितले की 28 वर्षाच्या सेवेत ज्या प्रकारे विद्यार्थ्यांसाठी कार्य केलं ते कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये नैतिकता आणि शिस्त रुजली आहे. अशा शिक्षकांचा समाजाला अभिमान आहे. ग्रामपंचायत उपसरपंच जिन्निसो सनदी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, माजी विद्यार्थी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांनीही मनोगत व्यक्त करताना मल्लिकार्जुन माळी सरांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं सांगितले. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत भावनिक वातावरण निर्माण केले. सत्कार स्वीकारताना मल्लिकार्जुन माळी सरांनी आपल्या भाषणात म्हणले, गावातील मुलांसोबत घालवलेला 28 वर्षाचा प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम आठवणी आहेत. शिक्षण देताना मी देखील बरंच काही शिकलो. आज मिळालेला हा सन्मान माझ्यासाठी प्रेरणादायी असून ही कृतज्ञतेची भावना माझ्या मनात सदैव राहील. या कार्यक्रमास विस्तार अधिकारी अन्सार शेख, विश्वनाथ मैत्री केंद्र प्रमुख दर्याप्पा कट्टीमनी, मुख्याध्यापक सुरेश जेऊर, अप्पासाहेब गिरडे सर, दयानंद हितनळी, आजमाणे सर, गोविंद कोरे, संतोष काटे, पिराप्पा हुबाळे, प्रल्हाद हुवाळे, सिकंदर शेख, प्रकाश माळी अनपुरे, शिक्षक बँकेचे संचालक फतुब नदाफ गांधी चौगुले, केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, सूर्यकांत माळी, चनबसू चौगुले, एस. एस. साबणे, अनिता काराजनगी, विमल पवार, सुवर्णा बिरादार, शशिकला माळी, नागम्मा माळी, शोभा गिरे, मातेश माळी, लक्ष्मण माळी, शोभा गिरडे, मातेश माळी, लक्ष्मण माळी, गुंडा मुंजे, गीता मॅडम, सरपंच परमेश्वर बिराजदार, उपसरपंच जिन्नीसो संधी, बसवराज बिराजदार, वरिष्ठ मुख्याध्यापक. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार विश्वनाथ मेत्रे, अनिता काराजनगी या शिक्षकांनी केले. तर संपूर्ण सोहळ्यात गावात उत्साहाचे वातावरण होते.
राघवेंद्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಲ್ಲಿ ಕ್ಲೇಶ ಕಳೆದು ಸದ್ಗತಿಯ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಲ್ಲಿ ಕ್ಲೇಶ ಕಳೆದು ಸದ್ಗತಿಯ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ. ಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ, ಶುಭಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ, ಯೋಗಿ ಬರುವು ನಮ್ಮ, ಶುಭಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ. ರಾಘವೇಂದ್ರ ಗುರುರಾಯ ಬಂದು ಭವರೋಗ ಕಳೆವನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಮನವ ತೊಳೀರಮ್ಮ, ಭಕ್ತಿಯ ಮಣೆಯ ಹಾಕಿರಮ್ಮ. ಮನವ ತೊಳೀರಮ್ಮ, ಭಕ್ತಿಯ ಮಣೆಯ ಹಾಕಿರಮ್ಮ. ಧ್ಯಾನದಿಂದ ಕರೆದಾಗ ಬಂದು ಒಳಗಣ್ಣು ಬೆರವನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಹಿಂದೆ ಬರುವು ನಮ್ಮ ರಾಯರ ನೆರಳಿನಂತೆ ಹನುಮ, ಹಿಂದೆ ಬರುವು ನಮ್ಮ ರಾಯರ ನೆರಳಿನಂತೆ ಹನುಮ. ಹನುಮನಿದ್ದಡೆ ರಾಮನಿದ್ದು, ಹನುಮನಿದ್ದಡೆ ರಾಮನಿದ್ದು ನಿಜ ಮುಕ್ತಿ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ, ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ, ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ.